15-20 मिनिटात काजु कतली. श्री स्वामी समर्थ. उद्या आहे वट सावित्री पौर्णिमा आणि त्याच्यासाठी आपण इथे झटपट काजु कतली कशी करायची ती बघणार आहोत. तर इथे मी काजू कतलीसाठी 1 कप काजू घेतलेले आहेत. काजू जरा कडकच हवेत, नरम पडलेले काजू नको. नरम पडले असतील तर थोडेसे गरम करून घेतले तरी चालतील. आता यांना मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. मिक्सर एकदम चालू ठेवायचं नाही, चालू बंद चालू बंद असं करायचं. आणि हे बघा याप्रमाणे दळून घेतले. आता हे काजू आपण गाळून घेणार आहोत. ते इथे काजूमध्ये काही काही मोठे तुकडे असतात तर ते काढून घ्यायचे. व्यवस्थित इथे गाळायचं. इथे गाळण्यासाठी तुम्हाला 2-3 मिनिटे नक्कीच लागतील. आता याच्यामध्येच आता आपण दूध पावडर टाकणार आहोत. म्हणजे चाळणमध्ये जे काजूचे तुकडे गुंतलेले आहेत ते निघून जातील. याच चाळणीने दूध पावडर गाळण्याची गरज नाही, परंतु या चाळणीने गाळलं म्हणजे चाळणीमध्ये जे काजूचे तुकडे अटकलेले असतात ते निघतात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण शुगर सिरप करूयात. त्याच्यासाठी इथे 0.75 कप साखर घेतलेली आहे. इथे साखर 1-2 चमचे तुम्ही कमी केली तरी चालेल आणि पाव कप म्हणजे साखर बुडेल एवढं पाणी घ्यायचं. आणि इथे बघा स्लो बर्नर मी घेतलेला आहे आणि स्लो बर्नरवरती फुल गॅस ठेवून मी 3 मिनटे इथे शुगर सिरप मिक्स केलेलं आहे. बघा मी एकदम जवळून देखील दाखवलं. फक्त 3च मिनटे इथे मिक्स करायचं आणि लगेच आपण चेक करायचं आहे. आता गॅसची फ्लेम स्लो केली आणि आता आपण आपली शुगर सिरप किंवा चाचणी चेक करायची. बघा एकदम स्लो स्लो शेवटचे ड्रॉप पडले तर आपलं शुगर सिरप रेडी आहे, किंवा अशी तार जर तुटली तर शुगर सिरप रेडी आहे. आता 2 ते 3 ड्रॉप याच्यामध्ये रोज इसेन्स किंवा रोज माझ्याजवळ सिरप आहे ते मी टाकलेलं आहे आणि आपले काजू आणि दूध पावडरचं मिश्रण याच्यामध्ये घालायचं आणि मिक्स करायचं. आता हे मिश्रण घातल्या घातल्या गॅसची फ्लेम बंद करून टाकायची आणि नंतरच मिक्स करायचं. आता बघा मी परत गॅसची फ्लेम चालू केली आणि स्लो फ्लेमवरती आता याला फक्त 3 मिनिटेच मिक्स करायचं आहे. 5, 6, 7 मिनटं असं मिक्स करायचं नाही, फक्त 3च मिनटं मिक्स करायचं. आणि आता तुम्हाला समजेल बघा असं याचं टेक्स्चर आलेलं आहे. आणि एका मिनटानंतर बघा हे बॅटर पॅनला सोडायला सुरुवात होते. आणि साईडला बघा जर तुम्ही शेंगदाण्याची बर्फी करत असाल तर तुम्हाला नक्की समजेल की आता हे आपलं मिश्रण तयार आहे. आणि साईडला जे थोडंफार लागलेलं असतं ते बघा लगेच कडक होण्यास सुरुवात होते. ते हातावर घेऊन बघायचं, त्याचा गोळा बनतो, परंतु काळजी घ्यायची चटका लागायला नको. आता हे मिश्रण गरम शेगडीवरून उचलून घेतलं आणि दुसऱ्या शेगडीवर ठेवलं आणि याला हलवण्यास सुरुवात केली. फॅन चालू करून दिलेला आहे आणि मी इथे एक प्लास्टिक घेतलेलं आहे आणि या प्लास्टिकला लावलेलं आहे थोडंसं तूप. दोन्ही साईडला तूप लावायचं आणि थंड झाल्यानंतर बघा हे असं तयार होणार आहे. त्याचा एक गोळा पिठाच्या गोळ्यासारखा तयार होतो.
आता याला या पॅनमध्येच मी थोडंसं मळून घेतलेलं आहे आणि पुन्हा 1-2 मिनटे मळून घ्यायचं. खूप देखील थंड होऊन त्याला कडक होईपर्यंत सोडायचं नाही. अजून देखील हे बॅटर थोडंसं गरम आहे, म्हणजे याला गॅसवरून उतरवून आता 10 मिनटे झालेले आहेत आणि मी याला मऊसूत असं मळून घेतलेलं आहे आणि याला आता आपण लाटून घेणार आहोत. तर तुम्ही एका डिशमध्ये टाकून देखील असा गोळा चेक करून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला समजेल की आपली काजू कतली होणार आहे की नाही. बराच वेळेस ते थंड होत नाही, घट्ट होत नाही, म्हणून आपल्याला असं वाटतं की अरे बापरे आपली काजू कतली बिघडली, तर तसं होत नाही. थंड झाल्यानंतर ते बरोबर मिश्रण तयार होतं. आता याला एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचं, एकदम जोर लावून लाटायचं नाही, एकदम वरच्या वर पुरणपोळीसारखं लाटायचं आणि तुम्हाला कितपत जाड काजू कतली आवडते तसं ठेवायचं. आणि असं मस्त स्केलने मेजरमेंट घेऊन कापलं तरी चालेल, परंतु कापताना नेहमी हात इकडे तिकडे जातो. मी पिझ्झा कटरने कापलं पण तेच होण्यास सुरुवात झाली होती, म्हणून डायरेक्ट पट्टीने असं डायरेक्ट दाबून घेतलं. हे खूप सोपं आहे. स्केल क्लीन करून घ्यायची मुलांची आणि त्याच्याने दाबून घ्यायचं. बघा किती सुंदर काजू कतली तयार झाली आहे. इथे फक्त हिला थंड होऊ द्यायची, काहीच करण्याची गरज नाही. आणि जर असा पेपर असेल तर तो वापरू नका, कारण त्याला काजू कतली चिपकते. प्लास्टिकचाच कागद घ्यायचा. आता माझ्याकडे सिल्वर जो केकला लावतात तो इडिबल पेपर आहे, तो मी लावलेला आहे. तर तो असा मला बरणीमध्ये भेटला होता 60 रुपयाला. मी केक करते थोडेफार, त्याच्यामुळे मी आणलेला असतो, तो लावला. नसेल तर नाही लावला तरी चालेल, कारण की चांदीचं वर्क काही हलवाई लोक देत नाही. आणि तो मी लावला तर तो तुकड्यांमध्ये होता, त्याच्यामुळे मला तो लावण्यासाठी खूप वेळ लागला. तुम्ही लावला नाही तरी चालेल. बघा अजून काजू कतली थोडीशी ओली आहे, तिला थंड होऊ द्यावं लागेल, म्हणून मी सुरुवातीला तिला या ट्रेमध्ये ठेवून घेतलं आणि थंड केली आणि नंतर मग तुम्हाला दाखवते की काजू कतली किती सुंदर तयार झालेली आहे. आता या चॉपर बोर्डवरती तुम्हाला लावून दाखवते. बघा किती सुंदर काजू कतली तयार झालेली आहे आणि वाटणार देखील नाही की घरी बनवलेली आहे. अजून देखील ती थोडीशी गरमच आहे, पण इथे मुलांना दम नव्हता, हे साईडचे तुकडे त्यांना खाण्यासाठी दिलेले आहेत. तर बघा एकदम झटपट काजू कतली तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली? तर मी इथे सगळ्या बारीक सारीक टिप्स सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक देण्यास विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.